आहे. अजून काय पाहिजे?
स्नेहा मॅडम संस्थापिका असलेल्या मंडळ आणि आपुलकी साहित्य परिवार यांनी माझा संशोधनाचा आदर करीत पी एच डी झाल्याबद्दल सत्कार केला, त्यांचे खूप खूप धन्यवाद इथे व्यक्त करते. आपुलकीच्या या धाग्याने बांधलो गेलोय सगळे, आपुलकीच्या या धाग्याने बांधलो गेलो सगळे आणि शब्दालंकारच्या प्रेमात सांधलो गेलेत सगळे आणि त्यामुळेच आज आपण इथे हजर आहोत. एवढ्या प्रेमाने ठिकठिकाणून आपण सगळे आलेलो आहोत. कविता सादर करते. गझल आनंद कंद या वृत्तात लिहिलेली. शीर्षक पाऊस फार झाला. घायाळ होत गेलो, घायाळ होत गेलो, खोलात वार झाला, डोळ्यांमधून माझ्या पाऊस फार झाला. गाऊ का? हिंमत करू का? घायाळ होत गेलो, खोलात वार झाला, डोळ्यांमधून माझ्या पाऊस फार झाला. बेधुंद मेघमाला रोखून त्यांच वारा, घेई लगाम हाती बेभान स्वार झाला, डोळ्यांमधून माझ्या पाऊस फार झाला. न्हावून घेतले मी त्या पावसात थोडे, न्हावून घेतले मी त्या पावसात थोडे, अश्रू पिऊन माझे पाऊस क्षार झाला, डोळ्यांमधून माझ्या पाऊस फार झाला. मी मोकळे करुनी देतो मनास माझ्या, मी मोकळे करुनी देतो मनास माझ्या, या मोकळ्या मनाचा देहास भार झाला, पाऊस फार झाला. वाटेकडे तुझ्या मी लावू किती गडोळे, वाटेकडे तुझ्या मी लावू किती गडोळे, हा वाट पाहण्याचा उच्चांक पार झाला, डोळ्यांमधून माझ्या पाऊस फार झाला. दारी तुझ्याच साठी घाली सडा चमेली, येताच तू तिच्याही गाली बहार झाला, डोळ्यांमधून माझ्या पाऊस फार झाला. सत्तेत येत राहो कोणी महान नेते, सत्तेत येत राहो कोणी महान नेते, पोसून लोकशाही सामान्य कार झाला, डोळ्यांमधून माझ्या पाऊस फार झाला.
तू गाठलेस आता ते टोक शेवट आले, तू गाठलेस आता ते टोक शेवट आले, नात्यांतला दुरावा का बेसुमार झाला, डोळ्यांमधून माझ्या पाऊस फार झाला. मी गोष्ट का करावी सौद्यात जिंकण्याची, मी गोष्ट का करावी सौद्यात जिंकण्याची, हृदयास तोलताना काटा उदार झाला, डोळ्यांमधून माझ्या पाऊस फार झाला. शेवटचा शेर आहे. जो तो निघून गेला, जो तो निघून गेला मी एकटाच आता, जो तो निघून गेला मी एकटाच आता, हाकेस धावणारा पाऊस यार झाला, डोळ्यांमधून माझ्या पाऊस फार झाला, मयाळ होत गेलो.